विदेशी मद्याचा साठा पकडला काय?
आम्हाला इन्फॉर्मेशन आली होती की खोडाळा अ, आणि मोखाडा खोडाळा सा कसारा रोडला एक अ, म- मद्य वाहतूक करणारे पिकअप दादरा नगर हवेलीचं मद्य घेऊन येणार. त्याप्रमाणे आम्ही स संपूर्ण स्टाफसह सापळा रचला. त्यानुसार इन्फॉर्मेशनप्रमाणे रात्री जवळजवळ दीडच्या सुमारास आम्ही जी माहिती मिळाली ती पिकअप आमच्यासमोर आली. त्याचा आम्ही तपा तपासणीकरता हात करून थांबवला असता त्यामध्ये आम्हाला अ, मद्याचे बॉक्स आढळून आले. ती तपासणी केली असता ते मद्य McDowell number one, Royal Stag व किंगफिशर स्ट्रॉंग अशा मद्याचे बॉक्स मिळते. फक्त दादरा नगर हवेली राज्यातच विक्री करता असून Maharashtra राज्यात प्रतिबंधित असल्याचे दिसून आले. तर आम्ही त्या मद्याची गाडी तपासणी करत थांबवली असता ते दोन्ही बाजूची दोन माणसं होती, वाहन चालक वगैरे, तो दोन्ही ताबडतोब का काळोखाचा फायदा घेऊन फरार झालेले आहेत. आणि त्या एकूण मद्य मद्याची किंमत ती साडे तेवीस तेवीस लाख पन्नास हजार एवढी असून टोटल मुद्देमालाची किंमत तेवीस लाख नव्वद हजार आहे. आणि याबाबतची कारवाई अ, ची आणि चौकशी पुढील आम्ही अ, करत आहोत.